ज्या व्यक्तीला आपण मिळवू शकत नाहीत त्या व्यक्तीला बघून खुश होणं हे सुद्धा प्रेमच असतं. माणूस जेव्हा गर्वामध्ये बुडालेला असतो तेव्हा तो हवेत उडत असतो. जेव्हा त्याचा गर्वाचा फुगा फुटतो तेव्हा तो भानावर येतो आणि हरवलेल्या माणसांना शोधत बसतो. देव फक्त तिथेच नाही जिथे आपण प्रार्थना करतो. देव तिथे पण असतो ज्या ठिकाणी आपण पाप करतो. सगळेच निर्णय हे वैयक्तिक नसतात. काही निर्णय हे परिस्थितीमुळे घ्यावेच लागतात. एखाद्याचं बदललेलं वागणं समजायला आपल्याला वेळ लागतो, पण एकदा त्या वागण्याचा अर्थ आपल्याला समजला की आपल्याला बदलायला वेळ लागत नाही. एखाद्या व्यक्तीला वचन दिल्यानंतर सोडून दिलेल्या व्यक्तीला सोडून देणाऱ्या व्यक्तीने कसं राहावं हा सांगण्याचा अधिकार नसतो. तुटलेलं मन घेऊन जगणारी माणसं एक वेगळी सुंदरता घेऊन वावरत असतात. त्यांच्यासाठी कोणी असो वा नसो, पण ते प्रत्येकासाठीच असतात. डोळ्यात दाटून येणारं पाणी हे एक अशा व्यक्तीसाठी असतं जी व्यक्ती नशिबात नसते, पण मनामध्ये मात्र नक्कीच असते. सोबत असणाऱ्यांची किंमत कोणालाच नसते. माणसं त्यांना लक्षात ठेवतात जे सोडून गेलेले असतात. बरंच काय सोडून द्यावं लागतं वेळेच्या आशेवर की वेळेबरोबर सगळं काही होईल ठीक.